गोमाई नदी पुन्हा विषारी. सुमन हायड्रो फर्टिलायझरच्या केमिकल पाण्यामुळे गावकऱ्यांमध्ये संताप. 5 दिवसांत कारवाई न झाल्यास महाआंदोलनाचा इशारा. मध्य प्रदेशमधील पानसेमल येथील सुमन हायड्रो फर्टिलायझर फॅक्टरीकडून केमिकलयुक्त दूषित पाणी सरळ गोमाई नदीपात्रात सोडले जात असल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा उघडकीस आला आहे. जावदा, वाघर्डे, जाम, नवानगर, ओझरटा, चिखली, बोरटेक व आसपासच्या 10-12 गावांतील विहिरी व बोरवेलचे पाणी पिण्यायोग्य नसल्याचा आरोग्य विभागाचा अधिकृत अहवाल आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. गेल्या महिन्यात याच प्रकरणी सरपंच व ग्रामस्थांनी पानसेमल प्रांत अधिकाऱ्यांकडे तक्रार दिल्यानंतर कंपनीने केमिकल पाणी सोडणे बंद केले होते. मात्र पुन्हा एकदा फॅक्टरीमार्फत विषारी पाणी नदीत सोडल्याने नागरिकांमध्ये आजारांचे प्रमाण झपाट्याने वाढले असून काहींचा मृत्यू झाल्याचेही समोर येत आहे. या गंभीर घडामोडींवर संतप्त ग्रामस्थांनी पानसेमल येथील प्रांत कार्यालयावर धाक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला असता पानसेमल प्रांत अधिकाऱ्यांनी सुमन फर्टिलायझर कंपनीवर तात्काळ कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले असले तरी ग्रामस्थांनी त्यावर समाधान व्यक्त केलेले नाही. परिसरातील नागरिकांना त्वचारोग, पोटाचे विकार, उलट्या, जुलाब, डोळ्यांचे संसर्ग अशा विविध आजारांचा सामना करावा लागत आहे. दूषित पाण्यामुळे भविष्यात मोठे आरोग्यसंकट निर्माण होऊ शकते, अशी भीती आरोग्य विभागानेही व्यक्त केली आहे. 5 दिवसांत ठोस कारवाई न झाल्यास पानसेमल येथे मोठे जनांदोलन उभारण्याचा इशारा सर्व सरपंच व ग्रामस्थांनी दिला असून प्रशासनावर तातडीने निर्णायक पावले उचलण्याचा दबाव वाढला आहे. गावकरी EXPRESS NEWS, जगन ठाकरे, शहादा.
नमस्कार. आज आपण आलो आहोत गोमाई नदीच्या तीरावर आणि या गोमाई नदीमधील जे पाणी आहे, ते अत्यंत दूषित झालेले. ते दूषित का झालेले याचे मुख्य कारण म्हणजे पानसेमल इथून जवळच आहे आणि पानसेमलला एक सुमन ॲग्रो केमिकल फर्टिलायझरची कंपनी आहे आणि ती कंपनी नेहमी नेहमी गोमाई नदीच्या पात्रामध्ये त्यांचं दूषित पाणी सोडत असतात.
मी अक्षय शेलटे, गाव नवानगर. मी नवानगरचा सरपंच. आम्ही मागील 2-3 वर्षापासनं सुमन ॲग्री फर्टिलायझर जी कंपनी आहे त्या कंपनीला निवेदनाद्वारे कळवलेलं आहे की गोमाई नदीच्या पात्रात जे सांडपाणी कंपनीचं सोडलं गेलेलं आहे, त्या पाण्यामुळे नवानगर, जावदा, जाम, वागर्डे, ओझरटा वरील लोणखेड्यापर्यंत जे पाणी आहे ते दूषितच आहे. या दूषित पाण्यामुळे लोकांना, गुरांना, लोक हे आजारी पडत आहेत, बळी पडत आहेत. मध्य प्रदेश शासनाकडून एकच मागणी आहे, या पाण्याला काहीतरी निकाली लावावे, अन्यथा आम्ही आंदोलन छेडू.
तेजस जाधव.
मी नवानगरचा ग्रामवासी आहे. मागी अनेक दिवसापासून आम्ही शासनाकडे जे सुमन ॲग्री फर्टिलाइज कंपनी आहे, ज्यांचं जे खराब पाणी आहे ते गोमाई नदीच्या पात्रामध्ये सोडत आहे. तर त्यांना वारंवार आम्ही तक्रारी देऊन सुद्धा आजपर्यंत शासनाने दखल घेतली नाही. तर आम्हाला येणाऱ्या टाईममध्ये ज्या आपल्या जमिनी त्या खूप म्हणजे नापीक झालेल्या आहे किंवा पाणी जे दूषित झालेलं आहे, त्याच्यामुळं अनेक रोगराई आजूबाजूच्या गावामध्ये हे पसरत आहे. जेणेकरून म्हणजे येणाऱ्या टाईममध्ये शासनाने जर लवकरात लवकर जर कारवाई जर केली तर खूप चांगलं होईल.
मागणी काय आहे तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे की शासनाने लवकरात लवकर याच्यावर कारवाई करून ह्या गोष्टी सगळ्या बंद झाल्या पाहिजे, जेणेकरून आमच्या ज्या बी गोष्टी आहे ज्या येणाऱ्या टायमात नुकसान होईल ते आम्ही वाचवू शकतो.
तुम्ही जी कंपनीचे जे कार्यालय आहे तिथं भेट दिली, आता त्यांनी काय सांगितलं?
ते हेच सांगताय की आम्ही ते पाणी बंद केलेलं आहे, पण आम्ही आत्ता जर चौकशी जर केली तर त्यांनी एक सांडपाणी ना बाहेरच्या साईडला शेत आहे त्यांचं, तिथून ते सांडपाणी सोडलेलं आहे.